खादी मातीकला महोत्सवचे उद्घाटन कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, अमित शहा. भारताचा चौऱ्याऐंशीवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा आहे अब्दुल्लाही मायर, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, वैशाली रमेश बाबू.
भारतीय सशस्त्र दलाच्या अधिकाऱ्यांना D S C S C कोठे गोल्डन आऊल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे मालदीव, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, श्रीलंका. श्रीलंकेतील जी ट्वेंटी शिखर परिषद कोणाला ग्लोबल आयकॉन पुरस्कार मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा आहे अब्दुल्लाही मायर, तिसरा आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे डॉक्टर श्रीनिवास नाईक धारावत. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर श्रीनिवास नाईक धारावत. स्मरणार्थ लष्कराने अलीकडे कुठे ऑनर रन आयोजित केले आहे? पहिला ऑप्शन आहे नवी दिल्ली, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री आरोग्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे तेलंगणा, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, तेलंगणा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार चोवीस current affair दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न उत्तरं घेणार आहोत. I am P प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. कुशल कामगाराच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी एन एस डी सीने अलीकडेच कोणासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे सौदी अरेबिया, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, सौदी अरेबिया. कृषी विपणन सुधार सुधारणामध्ये कोणते राज्य अव्वल आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आंध्र प्रदेश, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, आंध्र प्रदेश. विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद प्रथमच कोणी जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा हरियाणा. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, हरियाणा. कोणत्या राज्यात दरवर्षी हॉर्नबिल महोत्सव आयोजित केला जातो? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे नागालँड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, नागालँड. भारतीय नौदल दिन कधी साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे चोवीस डिसेंबर, दुसरा आहे चौदा डिसेंबर, तिसरा ऑप्शन आहे तीन चार डिसेंबर आणि चौथा ऑप्शन आहे नऊ डिसेंबर. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, चार डिसेंबर. कोणता देश हा समलिंगी विवाह अधिकृतपणे नोंदणी करणारा दक्षिण आशियातील पहिला देश ठरलेला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका.
योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, नेपाळ. अकरा हजार एकशे अकरा पुस्तकाच्या सहाय्याने वाक्य तयार करण्याचा विश्वविक्रम हा कोणत्या देशाच्या नावावर होता? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे सौदी अरेबिया, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, सौदी अरेबिया. राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित के आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे सोळा डिसेंबर रोजी उद्घाटन केले उद्घाटन झाले? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, पुणे.